अरे मला लग्न आहे दोस्ताचं म्हणतात, अरे मला शेताचं काम आहे म्हणतात, म्हशीला बांध टाकतात, चिखलात बसते, उपाशी राहते.
हं.
अशी गोष्टी म्हैस पोसायचा तरीका अजिबात नाही.
हं.
म्हशीवरच आहे पूर्ण खेळ. आपण म्हशीवर विचार करून, जसं म्हैस आहे आपलं एक बँक, जसं ATM, आता कार्ड काढले पैसे काढले, तसं तिलाच बघल्या ना पुरी दुनिया आपल्यापाशी येणारी आहे.
हं. हं. हं.
तिलाच तुम्ही वाया घालल्यानंतर कोण येते आपल्या जवळ सांगा?
हो का?
दूधवाला बी येणार, डबेवाला येणार, कोणी खरेदीवाला येणार, घेणार येणार, विकणार येणार, देणार येणार.
हां.
मेन आहे वस्तू म्हैस, तिची काळजी जास्त घ्यायला पाहिजे.
हो. हं.
काही लोक घेणार म्हशीची काळजी. का मला बी शेती आहे 10-12 एकर, मी शेतीचा आजपत्र धुरा बघितलो नाही.
हं. बरं.
मी फक्त शेतीला खंड टाकतो, ते खंडाचे पैसे घेतो आणि त्याची म्हशी आणून सोडून टाकतो.
बरं. हां. बरं.
फक्त ध्यान जास्त मी म्हशीवर देतो.
बरं.
शेत आपली जमीन म्हणजे एक आपली भाकर आहे, ते कुठे जाणारी नाही.
हं.
समजा किती पिढ्यानं शेत पडून राहिले जागेवर तर राहणार.
हं. हं.
बघायचं जास्त काळजी म्हणजे म्हैस आहे.
बरं.
हे म्हशीला जास्त बघितले आपण, म्हशीला जास्त प्रेम केले तर आपला जास्त फायदा देणारी वस्तू.
बरं. बरं.
आम्ही आता लहानपणापासून तेच करीत आले, आमच्यापाशी कोणती म्हैस वाया गेली नाही.
बरं.
त्याच्यासाठी म्हशीला स्वतः आपण काय करायचं, डॉक्टरला बोलायचं, तारीख बघायची, डेट बघायची, तपासणी करायची.
हं. हं.
डॉक्टर येस म्हणला तर मी खुश आहो आपण, नो म्हणला तर मी खुश आहो. कारण का हे इलेले 3 महिने आणि तिने फेल झालेले 3 महिने, तिने 6 महिने इलेले राहते, ताबडतोब 20-19 दिवसात तिने हिटला येते.
हं. हां. हं. हं.
अजून लावून टाकायचं तिला, अजून 9 महिन्यामध्ये कंपल्सरी तिने 3 महिन्याचे गाभ राहते.
बरं. बरं.
मग तुमचं वरीस वाया होईना.
लोकल बाजारामधून आपण म्हशी आणल्या पाहिजे की हरियाणाकडल्या म्हशी चांगल्या, काय वाटतं?
नाही. लोकल बाजारापासून हरियाणा, तिकडे नगरहून, तिकडे कुठे कुठे वरला कोण जो म्हशी आणले ते चांगले.
हं. हं. बरं, आता काही लोकांना काय वाटते, बाहेरून जास्त किलोमीटरवरून ट्रॅव्हलिंग करून आल्यानंतर वेगळ्या वातावरणात आले तर आपल्या गोट्यावर सेट होतात का म्हशी, आपलं थोडं वाटतं?
नाही होत असेल त्याची गलती काय आहे म्हणजे काही लोक काय करतात, आज म्हैस तिथे घेतली, उद्या माझ्या घरीच येवाव, ते पुष्कळ रनिंग मध्ये लय टॉप मध्ये म्हशी आणतात, त्याच्यामुळे काय म्हशी मरतात, वाया जातात.
हं. हं. हां. हां, हां.
म्हशीची काही गलती नाही, फक्त आपण जायचं महिनाभर आपलं घर नाही म्हणायचं, आरामशीर मुकाम घे, टप्प्या टप्प्यानं उतरी, चांगलं सेवा करत यायचं.
बरं. हां. बरं.
असं वाटावं लागेल की म्हशीला लईच लय 50 ते 60 किलो प्रवास केली, त्या पद्धतीने आणून तुम्ही शेडमध्ये त्याला
हां. बरं.
बस.
बरं, हरियाणातून म्हशी घेतल्यानंतर मला सांगा त्याचे टप्पे कशा पद्धतीने हाता आणि किती एका टप्प्यावर किती वेळ म्हशी ठेवल्या जातात?
एक रात्र म्हैस ठेवायची. एक 100 किलो गाडी चालली की एक रात्र म्हैस रुकायची बस.
बरं. 100 किलोमीटर.
आता किती दिवस लागू द्या, हरियाणा ते आपल्याला बिलोलिया नायगाव मध्ये म्हशी यायला पाहिजे.
हां. किती किलोमीटर चालू?
बस बस थांबायला पाहिजे म्हैस, थांबायला व्यवस्थित येतात म्हशी.
100 किलोमीटरवर 12 तास थांबायला पाहिजे रात्री, तर म्हशी ते व्यवस्थित येतात.
माझ्या माहिती अनुसार म्हशी दूध बी फुल देतात, कोणती म्हैस अशी काही बुडवणार नाही, कोणती काही नाही, ते समजे खोटे गोष्टी आहेत.
हां. हं. मग तुम्ही 200, 300, 400 किलोमीटर पर्यंत जर रन करत असाल तर म्हशी.
हा बस थांबे ना गेले तर ते मुक्का जनावर आहे आणि त्यांना आधीच चांगल्या व्यवस्था चांगल्या याच्यामध्ये राहिलेले राहते, त्यांना हिंमत हारून टाकल्यानंतर त्यांना मग काय तर त्याला तापाचा परिणाम काय तर काय तर होऊन जाते त्याला.
हं. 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 बरं. हरियाणातून या ठिकाणी आणल्यानंतर सेट करण्यासाठी कशा पद्धतीने काय काय काळजी घ्यावी लागते?
आता सेट करणारे म्हणजे नाही, एक आपलं माहितीचं घरचं डॉक्टर एक चांगलं राहायला पाहिजे.
बरं.
आता आमच्या इथं आहे आमचे जाधव साहेब म्हणून चांगले डॉक्टर आहेत आमचे बिलोलीचे, ते आम्हाला चांगलं सपोर्ट करतात.
हां. बरं. हं.
काही जर असलं आम्हाला, आम्ही अनपढ आहोत, आम्हाला कळणार काही गोष्टी ते सांगतात.
हां.
काही आमच्या आम्हाला आता कसं शिक्षण नाही मगर प्रॅक्टिस झाली, ट्रेनिंग झालेली आहे आमची आम्ही.
हो, हो. आणि या व्यवसायामध्ये म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेजलाच महत्व आहे.
हा, याच्यासाठी आम्ही काय आमची मेहनत घेता, आमची मेहनत त्याचं दिमाग.
हं.
आम्ही त्यापाशी आज पत्र म्हैस कोणती आजारी पडली नाही, कोणती दुधावर कमी झाली नाही, पुष्कळ म्हशी चांगले झाले, चांगले चांगले.
बरं. हं. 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 पण आणल्यानंतर इथं कुठलं नेमकी समस्या त्याच्यामध्ये येते मला सांगा म्हशीमध्ये आणल्यानंतर, म्हणजे ताप येते किंवा काय नेमकं कारण होते म्हशीला?
असं नेमकं म्हणजे नाही, म्हैस जर तिथं आपण दुधाची विलेली घेतली तर म्हशीला काहीच नाही येत तिला.
हां. हं.
गाभणी घेतली तर ताप येते म्हशीला.
बरं.
गाभणी म्हैस खरेदी कमी करून आणायचं लांब वाहनावर.
म्हणजे प्रेग्नंट असल्यामुळे तिला तेवढं सहन होत नाही.
हा, थोडस वासरू मध्ये हलते, वासरू पीळ खाते, भांड म्हणून राहते, अंग बाहेर पडायचं, त्याची काही प्रॉब्लेम येतात, म्हशीला त्रास होते.
हां. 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 हां, बरं. बरं.
म्हैस विल्यानंतर जे ठेपा घेता आली म्हशीला काही होत नाही.
बरं. आता तुम्ही अंग ह्याचा एक प्रश्न विचारल्यामुळं चांगली गोष्ट.
पहिलेचे लोक भांड म्हणत गेले,
हां. हो, हो, भांडत. तर बरेच ठिकाणी म्हशीमध्ये अंग बाहेर येणं हे देखील समस्या थोडी येते काही लोकांना. तर
याच्याचमुळे येते की त्याला कळत नाही, म्हशीचा दोष देतात, म्हशीला भांड येते म्हणतात.
हां.
असं काही राहीना.
हं.
म्हशीला कसं राहते आता, जसं फुल गरोदर आहे म्हैस, तिला लई झटके बसलेत, तिनं काय करणार आहे सांगा तुम्ही मला.
हां. हां. बरं. बरं, न आणलेल्या म्हणजे ट्रॅव्हलिंग न करून आणलेल्या सुद्धा इथल्या स्थानिक म्हशीला पण थोडं कोणत्या कोणत्या येते, त्याचं काय कारण आहे?
ते कशामुळे येते की ते गाब जे प्रेग्नंट होतात त्याचं दूध जल्दी बंद करणार.
हां.
ते थोडं दिले अर्ध लिटर या 2 लिटर दूध दिले, काढत राहतात काढत राहतात, त्याची काढून काढून अंगात कॅल्शियम निघून जाते, डिप्रेशन होऊन जाते.
हां. हां, हां. हां, कॅल्शियम डिफिशियन्सी.
कॅल्शियम डिप्रेशनमुळे भांड येते म्हशीला.
म्हणजे किमान एक 2 महिने, 3 2.5 महिने गॅप
थोडं अगोदर आता 4 लिटर 3 लिटर दूध असताना बंद करायचं.
हां.
काही लोक काय करतात, जे पोसणारे ते काय करतात, आपल्याला काय रे बस नंतर विकून टाकायची, ते अर्ध लिटर आता चाला होलाला काढ म्हणतात, ते म्हशी नंतर भांड्याची समस्या येते ते म्हशी
हं. दूध द्यायले. हं. हां. हां. बरं. म्हणजे तिच्या बॉडीला थोडं कुठेतरी कमतरता भासली की ते समस्या.
कमी. हा, कमी अनशक्तीच होऊन जाते म्हैस. म्हैस दिसायला तंदुरुस्त तयार राहते, मधलं जे गर्भशरीर राहते त्याचं लूज होऊन जाते, कॅल्शियम डाऊन होऊन जाते त्याचं.
बरं.
बरं.
शेड मधलं जे पूर्ण वेस्टेज आहे तुमचं, ते कशा पद्धतीने आपण कलेक्ट तुम्ही केले, आपण या ठिकाणी बघू.
हो, आता एक लेट असं येऊन
इथं या पाईप मध्ये येईल. मला सांगा आता समोर कसं कुणीकडे जाणार आहे आता आपण या?
आता समोरून मोहरी जाऊन आता थोडं दूर येते.
दूर आहे का?
हा, थोडं चिखल आहे, जाता येईना.
बरं, बरं.
असं जाऊन हे पाणी की नाही तिथं जाऊन पुरं जमा होते.
हां. बरं.
त्याच्यामध्ये एक मोटर लावलेली आहे मी, ते मोटर ओरडून पूर्ण मळ्यात पाण्यात चारायला सोडते,
हां. बरं. मग ते मोटर हे जे पाणी समजा याच्यामध्ये शेण असेल तर हे हां.
खाली बसून जाते. शेण जास्त राहिना उचलून फेकून धुल दिले लघवी आणि त्याचं म्हशीचं पाणी, ते समजा मोटर वरची राहते मोटर, ते मोटर पण आहे ते एका लोबेल बघल्या तर बघा.
हं. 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 बरं. ते मोटर म्हणजे फक्त याच्यासाठीच आहे का, वेगळी मोटर आहे का त्याच्यात गाळ वेगळी काढण्यासाठी?
हा, याच्यासाठीच आहे वेगळी. हा, गाळ बीळ हे ना मोटर, ये वॉटर खूप मोटर म्हणतात ये.
बरं.
हे मोटर आहे जे ओढून पाणी आता हे लावून टाकली की नाही, आता पावसाळा आहे म्हणून आम्ही लावल्या नाही, आता उन्हाळ्यात लावून टाकता हिला.
म्हणजे ह्या मोटरचं काम असते की हे गाळ बाजूला खाली.
बस, हे पुरं जसं स्विमिंग पूल खाली करून टाकते, हिला लावा तुम्ही पुरं खाली करून टाकता पाणी.
बरं, म्हणजे प्रत्येक दूध व्यवसाय करणाऱ्या अशा पद्धतीने पाण्याचं वेस्टेजचं काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे. तर चाऱ्याला औषध आपल्याला खात बीत काही लागत नाही.
बरं, इथं जे मोकळा स्पेस सोडला या ठिकाणी काय तुमचं कसं
हे मोकळा पेशासाठी म्हैस जे विते डिलिव्हरी ते करताना आपल्याला बेडवर त्रास होते.
हा. हा.
याच्या इथं बांधते, आज सकाळी प्रेग्नंट झाली म्हैसी, असं याच्यामुळे वेस्टेड जागा ठेवलेली आहे त्याला.
बरं, आज हे डिलिव्हरी झाली.
हा, डिलिव्हरी झाली. आता तिला बसायला राहायला हिला माती चांगलं बसायला भेटते.
म्हणजे मऊ जागा असली पाहिजे, बेडवर थोडं त्रास होऊ शकतो.
हा, मऊ पाहिजे, असं पाहिजे. हा, त्रास होते.
तर मला सांगा या म्हशीमध्ये क्रॉसिंग चांगली म्हणजे रेड्या कुठं लावून घेतलेलं चांगलं की भरविलेलं चांगलं?
रेड्याकडून लावून घेतलेली चांगली.
बरं, कशामुळं काय होत?
आता आम्ही कसं, आम्हाला शिक्षण शिकलेलं नाही, आम्हाला तेवढं माहित नाही. आम्ही जास्त तर भीता सिम्मनवर.
हम्म. हम्म.
आजकाल काळामध्ये संकरित तेच झालं समजा.
हो.
आम्ही एक रेडा ठेवते आवश्यकता हर डेअरीमध्ये, रेड्यावर आमचा भरोसा जास्त आहे.
बरं. बरं, आणि ते थोडं म्हणजे चांगले तज्ञ लोक सुद्धा चांगले तेच सांगतात की रेडा म्हशीमध्ये करायला पाहिजे.
असं नॅचरल म्हणल्यावर असं रेड्याचं बी कसं आहे, आपल्याला मोरचा विचार आहे, दूध जास्त करायचं, वगारी दुधाला जास्त निघायचं.
हम्म.
जे तिची आई लई दुधाची आहे त्याच रेडा आम्ही पोचता मोठं करता.
हम्म. बरं, त्याचे काय फायदे होतात जास्त दुधाचे?
त्याची फायदा जे आई दुधाची राहिली त्याचा रेडा जर तयार झालं, त्यांना जर जे पिल्ले पडले ते बी दुधाचे जास्त निघतात,
म्हणजे पैदासवार चांगली होते आणि ब्रीडिंग म्हणजे थोडक्यात.
फायदा स्वार्थ दुधाची ब्रेडिंग जास्त होते.
बरं, याच्यामध्ये तुम्हाला दूध व्यवसाय करताना सुरुवातीला मुख्य अडचणी कोणत्या आल्या?
आम्हाला दूध अडचणी का आले नाहीत आम्हाला पूर्ण आम्ही स्वतः करत गेला,
म्हणजे पूर्वज तुमच्या असल्यामुळं तेवढ्या काय अडचणी हा.
अडचणी आले नाहीत आम्हाला.
बरं, काही लोकाला गाभण जात नाही ते खूप म्हणजे नॉर्मल प्रश्न विचारतात. खूप लोक विचारतात की म्हशी गाभण जात नाहीत, काय म्हणतात 1 लाख 1.5 लाखाच्या म्हशी आणायच्या आणि या ठिकाणी नंतर गाभणच जात नाही.
हा ना,
तर हे कारण कशामुळे होते नेमकं?
ते काही गोष्ट नाही, म्हशीचं नाही ना, रेड्याची नाही ना, सिमनची काही गलती नाही.
हा,
काही लोक एवढे गलत लोक आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, काय करतात ते दुधाच्याच मागे लागतात.
दुष्प्रचार. हा.
फक्त दूध घे, दूध घे, दूध घे.
हा.
6-6 महिने दूध खाल्यापासून म्हशीला त्रास करत नाही.
हम्म.
मग म्हैस कुठे गाब राहील?
हम्म.
तिनं कसं विलेले 2 ते 2.5 महिन्यामध्ये म्हैस गाब जायला पाहिजे.
हम्म. तर त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
काळजी काहीच घ्यायची नाही. आता जसं मी म्हणलो तुम्हाला, हे सोडा, हिरवा चारा, कुट्टी, हे जे खुराकची मिमिट आहे बरोबर द्यायची.
खुराक. हम्म.
आणि दूध व्यवसाय घेता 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 म्हैस 2-2.5 लिटर या 4 लिटर 1-2 लिटर कमी झाली की मग आपोआप हिटला येते म्हैस.
हम्म.
2-2.5 महिन्यात 3 महिन्यात हिटला येते.
हम्म.
आली की बरोबर रेडा रेडा लावा, क्रॉसिंग करा, काही करा, तुमच्या तुमच्या मनाची ख्वाहिश आहे ते.
हम्म. हम्म.
मगर म्हशी ताबडतोब गाभ राहून जाते आणि राहिली गाभ कसे 2-2.5 महिने ब्रेक येते, अजून म्हैस विते.
बरं, माझावर आली ते कसं ओळखायचं, काय त्याचे नियम?
म्हणजे नियम काय, आता म्हैस दूध काढणं झालं, आपलं मिल्किंग झाली, म्हशी चारा खाली बसले, 5 ते 6 वाजतापर्यंत संध्याकाळी एक चक्कर म्हशीच्या मागे घ्यायची आपण. नारळासारखं काळं पाणी थोडस गळते. पाणी गळते थोडस. ते पाणी गळलं म्हणजे म्हैस हिटला आलेली आहे.
बरं, कधी म्हशीला क्रॉसिंग नाही केलं पाहिजे, म्हणजे त्याचं काय वेगळं बाहेर पडते कसं, म्हणजे दह्यासारखी घाण वगैरे?
म्हणजे हा, असं काय जनाचं म्हशीच्या मध्ये जे खराबपणा होऊन जाते, पिशवीमध्ये सुजन राहते, तसल्या घाण कोणती वेल अशी दब्बर पांढरी पडते, तसल्या काही गोष्टी. आणि काही लोक काय करतात, समजा आता म्हशीला लागते बघा एक सिमन, 2-3 सिमन सोडून टाकतात. रेडा एक बार उडवायचं राहते, 5-6 बार उडितात.
त्याचं सुद्धा नुकसान होतं.
नुकसान होते, त्याचं इन्फेक्शन होऊन म्हैस वाया जाते. मध्ये गर्भशरीराला सुजन पोहोचून तिला आवश्यकता किती राहते आमच्या अनुसार एकच वेळेस, लय झालं 2 वेळेस, त्याच्यावर क्रॉसिंग करायची नाही. काही लोक घरचं राहिलं तुमचं सिमन 3 काड्या सोडून टाक रे म्हणतात. कोणी म्हणतात "ए, धाबे घरचं आले 10 बार लावून टाक म्हणतात. हे चुकीचं आहे प्रश्न.
<laughs>
याच्यामुळे म्हशी बी वाया जाते. एक बार बिघडली की तिची पिशवी मग तिने रिपीट होत राहते, रिपीट होत राहते, मग जाते तिनं. तसले काही कामं करायचे नाही तिच्या बाबतीत. जितकी आवश्यकता आहे तेवढं करायचं. मग ऑटोमॅटिक म्हैस गाभ राहून जाते. आणि म्हशीला जास्त अर्जंट 2-3 महिन्याच्या नंतर कधी बी 2 ते 10 दिवसात चेकअप करायची म्हैस. असं नाही म्हैस गाभ गेली 6 महिने, अरे गाभ आहे गाभ आहे म्हणले, 6 महिने चेक केले गाभच राहील नाही.
म्हणजे आपण लावल्यानंतर जरी तुम्हाला खात्री वाटत असली तरी चेक करायचं.
चेक करायची म्हशीला, डॉक्टरला बोलवायचं आपल्या चांगल्या डॉक्टरला बोलवून 3 महिने संपले की चेक करायची म्हैस. चेक केल्यानं काही जण म्हणतात की बाबा हिला दूध कमी होऊन जाते, म्हैस उडून जाते. हे समजे गोष्टी खोट्या आहेत. म्हशीचं दूध जायना, म्हैस उडना, काही होईना, फक्त तिचं काय सोनोग्राफी झाली म्हणजे आपला 100% म्हैस गाभ आहे. ते ना आहे तर अजून रिपीट तिनं अजून 30 दिवसात.
म्हणजे थोडक्यात तुम्ही त्याला नवीन तंत्रज्ञान किंवा नवीन युगामध्ये जावं नाव आता तुम्ही सोनोग्राफी जसं सांगितल्या तसं आता म्हणजे एखादी जर महिला प्रेग्नंट असेल तर आपण 3-4 महिन्यात जसं सोनोग्राफी तसं जनावरांमध्ये देखील करायला पाहिजे.
बस तसं करायला पाहिजे. काय तिचं ते जर आम्ही आता लहानपणापासून तेच करीत आले, आमच्यापाशी कोणती म्हैस वाया गेली नाही. त्याच्यासाठी म्हशीला स्वतः आपण काय करायचं, डॉक्टरला बोलायचं, तारीख बघायची, डेट बघायची, तपासणी करायची. डॉक्टर येस म्हणला तर मी खुश आहो आपण, नो म्हणला तर मी खुश आहो. कारण का हे इलेले 3 महिने आणि तिने फेल झालेले 3 महिने, तिने 6 महिने इलेले राहते, ताबडतोब 20-19 दिवसात तिने हिटला येते. अजून लावून टाकायचं तिला. अजून 9 महिन्यामध्ये कंपल्सरी तिने 3 महिन्याचे गाभ राहते. मग तुमचं वरीस वाया होईना. आता तुम्ही 9 महिन्याच्या नंतर बघितल्यानंतर अजून दुसरे 10 महिने 19 महिने होऊन जातात तिला. त्याच्यासाठी काही लोक दूध जाते तपासणं आम्ही म्हणता नाही, असे काम गलतीचे करायचे नाही. 3 महिन्याच्या नंतर एकही दिवस विचार करायचा नाही, तपासणी करायचीच पाहिजे.
बरं, आता बाहेर आपण बांधलेल्या म्हशी म्हणजे थोड्या इथल्याच आणून तिकडे बांधल्या, कमी आपल्याला वाटल्या.
बस
काही लोकांना म्हणजे 30 म्हशी म्हणत आहे पण कमी दिसत आहे असं वाटते.
आता याच्यामध्ये <laughs>
तर सगळं इथं तुमचा मेन गोठा आहे
हा, मेन मोठा आहे मध्ये. आता हे जुनं शेड आहे थोडं, म्हणून खाली आहे थोडं याचं उंची, म्हणून आपण बाहेर घेतली होती.
आपल्याला थोडं बसायला प्रॉब्लेम थोडं म्हणून शेण वगैरे मारल म्हणून आपण बाहेर बसले.
बाहेर
बरं, मला सांगा या गोट्याची लांबी आणि रुंदी किती आहे?
60 फीट आहे असं.
तुम्ही मध्ये
हा.
60 फूट.
60 फूट लांबी आहे आणि असं 40, असं 60 फूट रुंदी आहे.
म्हणजे पूर्ण सगळं तिकडला भाग.
हा, सगळं सगळं.
बरं, हा, तर याच्यामध्ये स्वच्छता कशी महत्वाची आहे मला सांगा. असं स्वच्छ फ्रेश
असं स्वच्छ असं धुवून समजा क्लीन करून म्हशीला असं वरून धुवून मग असं हे राहते आमच्यापाशी, असं जे राहते ना आपलं कांद्याचं पोते वगैरे काय, त्याच्यानं घासता म्हशीला. असं घासून फ्रेशिंग ठेवल्यानंतर म्हशीचा फॅट वाढते, दूध वाढते, म्हशीच्या समजे क्वालिटी येतात.
बरं, हे खाली मॅट जे टाकले, मॅट मुळे काय फायदा होते?
मॅटामुळे फायदा हे होते, म्हैस निसटून पडत नाही बेडवरून, मस्टडीज येत नाही. आणि हिला असं असं मॅटामुळे कसं म्हशीला बसायला बी थोडस त्रास होत नाही. हे गाय आहे बघा दुधासाठी एकच ठेवता.
घरगुती आपल्या वापरासाठी.
घरगुती वापरायसाठी दूध.
बरं, हे सगळे आता वासरं त्यामध्ये काही तुम्हाला लसीकरण वगैरे जनावराला करायला केलं पाहिजे का?
हे वासर आहेत समजे आता जन्मलेले वासर. हा, लसीकरण वर्षामध्ये 2 या 3 बार लागते. खुरीचं लसीकरण करता आणि ते घाट्या सरपण इथे येते.
घट सरप.
घाट ऑटोमॅटिक म्हशीचं हे होते, ते लसीकरण करावं लागते. असे काही लसीकरण आहे.
म्हणजे त्याच्यामुळं समोर येणारे रोग बिमारी वगैरे येत नाही.
हा, हर दूध डेअरी वाल्याला एकच विचार पाहिजे, एक डॉक्टर चांगलं आपलं जिम्मेदारीचं ठेवून घ्यायला पाहिजे. काही जण डॉक्टरची फीस देणार, एक बार डॉक्टर आला तर दुसऱ्या बार नाही साहेब मग नंतर येतो म्हणतात. असे काही गोष्टी आपण चुकीचे करायचे नाही.
त्याच्यामुळे पुन्हा डॉक्टर त्याच्या गोट्याला येत नाही.
हा, डॉक्टर मुळेच आपलं व्यवसाय. कारण का मी आहो आता माझ्यापाशी हाय 50 लाखची म्हैस, 40 लाख, 30 लाखची, समदे राहून काय करते आता तिला काही जर मला कळणार, डॉक्टरला मी बोली ना गेलो तर वाया गेली तर मी म्हशीचं नाव घालतो. अरे फलाण्यानं म्हैस दिलं मला बुडून टाकलं, अशी गोष्टी म्हणायची नाही. डॉक्टरांची सलाह घ्यायची.
ओके, शेवटी ते एक जनावर आहे, आपल्याला देखील तिच्या काय म्हणजे पोटचं काय माहित नसते.
आता आपण सुद्धा मनुष्य राहून आपल्याला बी डॉक्टरची सलाह घेऊन आपण आयुष्य गुजारलं, तसं ढोराला बी आवश्यकता डॉक्टर कंप्लेंट सरी आहे.
बरं, मला एक सांगा, एक चांगली दूध देणारी म्हणजे जास्तीत जास्त दूध देणाऱ्या म्हशीचे काय निकष आहेत, म्हणजे कशी ओळखायची बाबा ही म्हैस चांगली आहे त्याची काय?
तिचं कसं राहते म्हणजे आता कारण बघा, हे म्हैस आहे, असं थानाचं गॅप गॅप असं दूर दूर राहायला पाहिजे म्हशीचे, म्हशीचं वेट तसलं मोठं राहायला पाहिजे, तिच्या खालची जी आघाडी राहते ना रुंद राहायला पाहिजे. असे काही गोष्टी आहेत. ते जे गोष्टीला आपण विचार करून खरेदी केले तर ते म्हैस भरपूर दुधाची निघते.
लहान पिल्ल्यांना तुम्ही किती प्रमाणात दूध द्यायला पाहिजे जन्मल्यानंतर त्यांना?
जन्मल्यानंतर लहान पिल्लेला आधी सुरुवातीला आपण त्याला 1 लिटर दूध देतो.
बरं, थोडं मग बोला. हा.
1 लिटर दूध देतात सुरुवातीला.
बरं.
जसं जसं मोठं होऊ लागलं 2 लिटर दूध.
हा.
त्या हिशोबानं पाजिता 6, 6, 5 महिने.
बरं.
त्याच्यानंतर दूध बंद करून टाकता.
काही लोक दूध थोडं कमी देतात लहान वासराला.
नाही नाही, लहान लेकराला आणि लहान लेकरू जन्मल्यानंतर फर्स्टला ते दूध देता आपण, त्याला पुरं बी पाजून टाका फर्स्टला, त्यांना जिरीला तर पुरं दूध बी पचून टाकते वासरू.
बरं.
काही लोक काय करतात, फर्स्टला कमी पाजतात, नंतर जास्त पाजतात, वासरू मारतात. जे पाजिले आपण ते निमिट त्याची चालूच झाली आता. तेच निमिटात त्याला दूध द्यायचं.
बरं, विल्या विल्या म्हशीची कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे मला सांगा. त्याला काय गुळ पाणी वगैरे काय काय त्याचं ट्रीटमेंट कसं आहे?
विल्यानंतर म्हशीला गुळ आणि पाणी आणि त्याला जे व्यवस्थित त्याचं जे झार राहते ते गळण्यासाठी युनिनॉल, युनिनॉल जे राहते लिक्विड या टॅबलेट ते द्यायला पाहिजे. आणि त्याला माणूस तिथं बैठक घेऊन त्याला वर जे गळते घाण त्याला फेकजे पत्र काळजी घ्यायला पाहिजे.
बरं. आता संपूर्ण या म्हशीमध्ये तुम्हाला वर्षाला किती शेणखत निघते मला सांगा?
वर्षाला शेणखत आम्हाला 10 ते 12, 15 हायवा टिप्पर तेवढं शेणखत गळत पडते आम्हाला.
म्हणजे ट्रॉली जर ट्रॅक्टरची जर धरलं तर जवळपास
हा, 40-50 ट्रॅक्टर पडते.
बरं, हे शेणखत तुम्ही कुठे देता?
असंच आमचं काही शेती आहे, काही मित्राची शेती आहे, कोणाला ऊसासाठी, कोणाला याच्यासाठी, त्याच्यासाठी.
बरं. बरं.
शेणखत.
काय रेट न जाते शेणखत?
ते जाते 2000 ते 2500 ट्रॉली. हे जाते आपलं ट्रॅक्टरची 10,000 रुपये ट्रॉली हायवाची जाते.
बरं, म्हणजे जवळपास हे जर 50 एक ट्रॉली निघाला 2000 न म्हणलं तर तुमचं लाख एक रुपयाचं शेणखत.
2 लाख रुपये, 2.5 लाख रुपयाचे शेणखत होते.
बरं.
वर्षात मध्ये.
हा, मग दूध व्यवसायामध्ये काही लोक काय म्हणतात, शेणच उरते फक्त, तर शेणाचा देखील उत्पन्न आहे का?
ते लय उत्पन्न आहे शेणाचं. शेण तर उरणाचं, हे शेण एक अशी वस्तू आहे, लक्ष्मी धरा त्याला.
बरं.
लक्ष्मी म्हणून ते उरते म्हणतात. मगर म्हैशामध्ये असं आहे की तुम्ही सांगा भरपूर फायदा आहे म्हैशामध्ये. 3 ते 4, 5, 6 महिन्यामध्ये म्हैस फ्री होऊन जाते.
ओके. दिवसाचं दूध किती निघतं तुम्हाला 2 लिटर दोन्ही टाइमचं मिळून?
आता आमच्यापाशी हर म्हैस अवरेज आता एका खाली एक 6 लिटरचा अवरेज मध्ये म्हैस दूध देते.
बरं, 6 लिटरचा म्हणजे
म्हैस 6 लिटर म्हैस, 15 म्हैशीचं 15चे 6चे धरा अवरेज येतात.
15 सके 90 म्हणलं, 90 लिटर एका टाइमला, दोन टाइमला 80 लिटर.
हा, बस 90 लिटर चालते एका टाइमला बस.
बरं, हे दुधाची विक्री कुठं देता तुम्ही?
आता इथून आमचं दूध जाते धर्माबादला, शाही डेअरी नरेंद्र चौकला धर्माबादला जाते.
हा. हा.
काही दूध इथून जाग्यावरूनच विकते, 40-50 लिटर दूध.
बरं, दुधाला काय भाव भेटतो?
आम्हाला आता 70 रुपये भेटू लागले.
बरं, एवढा कशामुळे दुधाला रेट? एवढा कशामुळे दुधाला रेट?
हे रेट पहिले तर काय कमीच होतं, आता रेट म्हणजे चांगलं झालं. कारण का आता काय दूधचे असे भरपूर आपण आधीचे विचार केला ना गोष्टीचे, अनेक वस्तू तयार होऊ लागलेत आता.
हा, पनीर असेल.
स्वीट मार्ट, मिठाई घर, ये ते, त्याच्यामुळं दुधाला आवश्यकता जास्त झाली दुधाची.
बरं, डेअरीला जर आपण दूध दिलं तर फॅट एवढ्या जास्त म्हणजे 5-6 लिटर दूध देणाऱ्या म्हशीचं फॅट कुठेतरी कमी येते म्हणतात, तर तुम्ही डेअरीला दिल्यावर काय फॅट लागेल?
नाही, कमी फॅट येणार, कारण का किती जास्त म्हैस दूध देऊ द्या, म्हशीला खादगी बरोबर द्यायची. आता मी म्हणलो ना तुम्हाला, वाळला चारा तिला बरोबर द्यायचं आणि तिला आपलं खल्ली सरकी पेंट जास्त द्यायची. त्याच्यामुळं ते दुधाला तुम्हाला डेअरी सुद्धा दुधाला रेट देणारी तुमची.
म्हणजे थोडक्यात तुम्ही त्याच्याकडून तेवढ्या प्रमाणात उत्पादन करून घेत असाल तर त्यांना त्या बदल्यात आपला रिटर्न द्यावा लागेल.
हाच.
तर म्हशीला खाद्य द्यावं लागेल.
म्हशीवरच आहे पुरं खेळ. आपण म्हशीवर विचार करून, जसं म्हैस आहे आपलं एक बँक, जसं ATM, आता कार्ड काढले पैसे काढले, तसं तिलाच बघल्या ना पुरी दुनिया आपल्यापाशी येणारी आहे. तिलाच तुम्ही वाया घालल्यानंतर कोण येते आपल्या जवळ सांगा? दूधवाला बी येणार, डबेवाला येणार, कोणी खरेदीवाला येणार, घेणार येणार, विकणार येणार, देणार येणार. मेन आहे वस्तू म्हैस, तिची काळजी जास्त घ्यायला पाहिजे. काही लोक घेणार म्हशीची काळजी, अरे मला लग्न आहे दोस्ताचं म्हणतात, अरे मला शेताचं काम आहे म्हणतात, म्हशीला बांध टाकतात, चिखलात बसते, उपाशी राहते. अशी गोष्टी म्हैस पोसायचा तरीका अजिबात नाही.
म्हणजे तिथं तुम्हाला एक दिवस देखील सुट्टी नाही.
एक दिवस सुट्टी नाही, एक मिनिटचं तिला आपल्याला त्रास द्यायचं आपल्याकडून काही असं नाही. त्रास देणं एक दिवस म्हणजे आपल्याला म्हैस बाळगायचं काही हक्कच नाही. मुका जनावर आहे ते, त्याला जे जे लागते त्या टायमाला त्याला आहार देऊन टाकायचं. त्या टायमाला तिने आपल्याला भरपूर आरडून आरडून दूध देते. आता आमची म्हशी रात्री 4 पासून झोपू देणार, दुधासाठी आरडतात भ्या भ्या, आता बी आरडणं चालू होऊन जाते, कारण का तिला भरपूर चांगलं सेवा केल्यानंतर ती आपल्याला मेवा देणार आहे.
बरं, आता कसं आहे, अनेक प्रमाणात नोकऱ्या नाही, सुशिक्षित बेकारी वाढलेली आहे.
आहेत ना, काही आमचे मित्र आहेत.
पण तसे आहेत किंवा शेतीमध्ये उत्पन्न होत नाही, समजा हमी भाव नसेल, असे वेगवेगळे कारणे आहेत.
आहेत, आहेत. जीवनामध्ये माणसाचे.
हा, वेगळे कारण आहेत. शेतकरी थोडं म्हणजे परेशानीमध्ये आहे. तर अशा परिस्थितीमध्ये दूध व्यवसाय जर शेतीला जोडधंदा म्हणून केलं तर खरंच या ठिकाणी फायदा होऊ शकते का शेतकऱ्याला?
लय फायदा होते, कमी नाही, जास्त फायदा होते. कारण का मला बी शेती आहे 10-12 एकर. मी शेतीचा आजपत्र धुरा बघितलो नाही. मी फक्त शेतीला खंड टाकतो, ते खंडाचे पैसे घेतो आणि त्याची म्हशी आणून सोडून टाकतो. फक्त ध्यान जास्त मी म्हशीवर देतो. शेत आपली जमीन म्हणजे एक आपली भाकर आहे, ते कुठे जाणारी नाही. समजा किती पिढ्यानं शेत पडून राहिले जागेवर तर राहणार. बघायचं जास्त काळजी म्हणजे म्हैस आहे. हे म्हशीला जास्त बघितले आपण, म्हशीला जास्त प्रेम केले तर आपल्याला जास्त फायदा देणारी वस्तू.
सुरुवातीला दूध व्यवसाय करताना किती म्हशीपासून सुरुवात करावं असं काय वाटतं तुम्हाला?
सुरुवातीला जर करणार आहे चांगलं कोणापाशी आहे समजा जमीन, ते मळा, घरचं शेड, तर 20 म्हशापासून चालू करा.
हो, म्हणजे बजेट असेल तर.
बजेट असलं तर.
म्हणजे प्रत्येकाने जास्तच्या बजेटनुसार आहे.
असं 20 म्हशांना केलं तर त्याला कसं राहते, एक माणसाची पगार आणि त्याची या मेहनतीची समज निघून त्याला असं एका वर्षामध्ये म्हशी फ्री होतात.
म्हणजे एक बिझनेस टाईप म्हणून चालते 20 म्हशी केलं तर एक युनिट टाईप.
हा, 20 युनिट टाईप.
एक दोन म्हशी मग आता ते घरगुती होते.
घरगुती.
हा, पण ज्याच्या बजेटनुसार एक दोन करत असेल तर त्या विषयानं केलं पाहिजे.
केलं पाहिजे.